छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील खल्लार येथे सप्त खंजरी संदीप पाल महाराज यांच्या कार्यक्रमानिमित्त बळवंतभाऊ वानखडे काँग्रेस आघाडीचे उमेदवार हे उमेदवार गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थ्यांचे उमेदवार आहेत. सतत रुग्णसेवक, ग्रामपंचायत सदस्य, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, आता खासदार, दीर्घ अनुभव घेऊन आपल्या जिल्ह्याचा ब्ल्यू प्रिंट तयार करून विकास करावा. अनेक प्लॅन डोक्यामध्ये असून त्यांना निवडून दिल्यास शकुंतला रेल्वे मेळघाटामधील रोजगारीचा प्रश्न, अमरावतीमध्ये कारखानदार मोठमोठे प्रोजेक्ट आणण्यास मदत होईल. त्यांच्या दीर्घ अनुभवाचा अमरावती जिल्ह्याला फायदा होईल. त्यामुळे सर्वांनी एकमताने सर्वांच्या हक्काचा उमेदवार बळवंतभाऊ वानखडे यांना निवडून द्या असं मान्यवरांनी आवाहन केले. यावेळी उपस्थित काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे, शिवसेनेचे तालुका प्रमुख सुनील डिके साहेब बुंदिले, विल्हेकर साहेब, प्रेम बोके, रमेश सावळे, मनोज लहुपंचांग, विजय दामले तसेच गवळी सर, विजय वानखडे मान्यवर उपस्थित होते.
आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. लोकशाही धोक्यात आलेली आहे. जी लोकशाही जगामध्ये सर्वश्रेष्ठ मानली जाते भारताची, ती लोकशाही उद्ध्वस्त करून या देशामध्ये मनुवाद निर्माण करण्याचं आणि विशिष्ट वर्गाचं राज्य निर्माण करून तुम्हाला आम्हाला गुलाम बनवण्याचं फार मोठं षडयंत्र मित्रांनो सुरू आहे. त्यामुळे तुम्हाला जागृत होऊन मतदान करून बळवंत भाऊंना निवडून आणणे ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे, हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे. काळ अत्यंत कठीण आहे. जवळपास हुकुमशाही या देशामध्ये लागू झालेली आहे. काँग्रेसच्या काळामध्ये ज्या अनेक संस्था या देशामध्ये निर्माण झालेल्या होत्या, जवळपासच्या सगळ्या संस्था सध्याच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं विकून टाकलेल्या आहे. रेल्वे विकलेली आहे, एअर इंडिया विकलेली आहे, अनेक चांगले चांगले संस्थानं विकून टाकलेले आहे. भारतातल्या मोठमोठ्या कारखाने, उद्योगधंदे जवळपास काही मुठभर उद्योगपतींच्या ताब्यात मित्रांनो गेलेले आहे आणि देशावर भीषण परिस्थिती आलेली आहे.
कदाचित एका कोणाचं काम झालं नसेल तर त्यांना नाराज होण्याचं काही काम नाही. काही अडचणी असतात, त्याच्यामुळं एखादं काम होत नाही, म्हणून आपण नाराज होऊ नये. आता या भारत देशावर सत्ता कोणाची आपल्याला माहीत आहे आणि कोण्या पद्धतीनं ते सत्ता गाजवत आहेत. अर्धी काँग्रेस त्या भाजपमध्ये आहे. त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेस मुक्त भारत करायचा आहे, परंतु आता वेळ अशी आली की काँग्रेस मुक्त काँग्रेस युक्त भाजप असं त्यांचं चालू आहे. कोणी विरोधात बोलायला लागला.
येत आहे. हे चित्र अतिशय विदारक आहे, हे वस्तुस्थिती आहे. जर आज आपण जागृत झालो नाही तर येणारा काळ आपला, आपले जे मुलं बाळ आहेत, हे जे छोटे मुलं बाळ आहेत, हे आपल्याला माफ करणार नाहीत, एवढं मी आपल्याला सांगतो. कारण देशाची परिस्थिती अतिशय विदारक आहे, पण ते दाखवलं जात नाही. टी व्हीवर सगळे टी व्ही चॅनल भाजपवाल्यांनी विकत घेतलेले आहेत किंवा काबीज केलेले आहेत. जो त्यांच्या विरोधात जर उद्या कोणी एखादा टी व्ही चॅनल बोलला की त्याचं चॅनल लगेच बंद होते. मी तर महाराजच कमाल समजतो, याचं यायचं चॅनल ना बंद व्हावं उद्या. हे सत्यता आहे, ही सत्यता आपल्याला माहीत असली पाहिजे. कारण या देशातली परिस्थिती अतिशय वाईट होत चाललेली आहे. मग तो शेतकरी असू द्या, मग तो शेतमजूर असू द्या.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.